नमस्कार सर्वांना. <clears throat> मित्रो, आजकाल Ghibliचा रेट फारच जोरात चालू आहे. प्रत्येकजण आपले फोटो कार्टून स्वरूपात तयार करून वेगवेगळ्या सोशल मीडियावर ठेवत आहे. काय होतं हो त्यानं? आपण स्वतःला कार्टून म्हणून घेत आहोत मित्रांनो. करतो कुठल्याही सोशल मीडियावर आपण ठेवतो, आपल्या फोटो ठेवतो, व्हिडिओ ठेवतो. आपल्याला जर असं कोणी कार्टून म्हणून तर राग येतो, पण आपण स्वतःच कार्टून म्हणून घेतो आहे, हे चुकीचं आहे. ठीक आहे, ते आवड असेल तुम्ही करताय, पण आपण ज्या ह्या फोटो अशा वेगवेगळ्या साईटवर, ॲप्सवर अपलोड करतो, त्या फोटो सुरक्षित आहेत का, याचा कधी विचार केला आहे का आपण? नाही. कसं आहे मित्रांनो, एखाद्या मित्रानं किंवा नातेवाईकानं आपल्याला आपल्या फॅमिलीचे फोटो किंवा आपले फोटो मागितलं, आपण त्यांना 10 वेळेस विचार करतो किंवा त्यांना विचारतो, कशाला पाहिजे तुला फोटो. पण अशा साईटवर आपण ज्या फोटो अपलोड करतो त्यावेळेस आपण नाही विचार करत की बाबा हे फोटो आपण आपली, आपल्या फॅमिलीची, आपल्या घरच्याचे फोटो <clears throat> ह्या साईटवर टाकतो, त्या ॲप्सवर टाकतो, त्या फोटो सुरक्षित आहेत का, नाही विचार करत. मित्रांनो, हा फार मोठा धोका होऊ शकतो. अशा साईटवर कधीही फॅमिलीच्या फोटो अपलोड करायच्या नाही आहेत. विशेषतः मी महिला वर्गांना सांगू इच्छितो की अशा साईटपासून, अशा सोशल मीडियापासून तुम्ही दूर राहा. आपल्या फोटो अपलोड करू नका. सध्या कसं आहे, AIचं जग आहे, यामध्ये काहीही होऊ शकतं. समजा तुम्ही एखादी पासपोर्ट साईज फोटो <clears throat> AI ॲप्सवर अपलोड केली आणि खाली लिहिलं, या फोटोला ब्लॅकमेल करण्यासारखी फोटो तयार करून द्या, एका 2 मिनिटामध्ये ते फोटो तयार करून द्या. मग असं आपल्यासोबत का नाही होणार? कारण आपला पूर्ण डाटा त्या ॲप्सवरती चालू आहे ना, आपल्या फोटो ते काही करू शकतं. हे जग खूप विचित्र निघाले, काही स्वतःच्या फायद्यासाठी काही करत आहे. त्यामुळं अशा साईटवर कुठल्याही फोटो अपलोड करताना 10 वेळेस, अशा कुठल्याही साईटवर फोटो अपलोड करताना विचार करा. आणि माझं बोलणं जर योग्य वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.